नमस्कार. सरकार पाठीमागं लागलं तर काय होतं हे अजित पवार आणि छगन भुजबळ यांना विचारा, असं सूचक वक्तव्य चंद्रकांत दादा पाटील यांनी सातारा इथं बोलताना केलंय.
मलकापूरच्या भ्रष्टाचाराची चौकशी सुरू केली आहे. आमचं सरकार एकदा पाठीमागं लागलं की काय अवस्था होते ते भुजबळ आणि अजित पवारांना विचारा. मलकापुरात आमची सत्ता आल्यानंतर सखोल चौकशी करू, त्यांच्या घरातली तिजोरीतला पैसाही बाहेर काढू, असा इशारा महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिला. सत्ताधाऱ्यांना पालिकेची निवडणूक सोपी राहिली नाही, त्यामुळेच चार आमदार एकत्र येत आहेत. काहीही केलं तरी मलकापूरची सत्ता भाजपकडेच येईल व नगराध्यक्षही भाजपचाच असेल, असा विश्वास राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केला. सभेला झालेली गर्दी हीच मलकापुरातली भाजपच्या विजयाची नांदी ठरेल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. ते म्हणाले की मलकापूरच्या भ्रष्टाचाराची चौकशी सुरू केली आहे. आमचं सरकार एकदा मागं लागलं की काय अवस्था होते ते भुजबळ व अजित पवार यांना विचारा. आमची सत्ता आल्यानंतर सखोल चौकशी करू व त्यांच्या घरातल्या तिजोरीमधला पैसाही बाहेर काढू, असं वक्तव्य चंद्रकांत दादा पाटील यांनी केलंय.